बार्शी ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन वेळा येऊन गेले. दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी बाबासाहेबांनी बार्शीमध्ये भाषण करून धर्मांतर, नामांतर की देशांतर अशा प्रकारचं पहिल्यांदा सुतोवाच केलं आणि अशा या भूमीमध्ये किंवा या तालुक्यामध्ये बुद्धविहार नाही ही एक चिंतेची बाब होती. त्यामुळं या शहरातल्या काही समविचारी मित्रांनी एकत्र येऊन दोन हजार आठ नऊ या वर्षी प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आणि त्याच वर्षी कुडवाडी रोडला चांडक पेट्रोल पंपाच्या पाठीमागं बुद्धविहारासाठी एक्केचाळीस गुंठे जमीन खरेदी केली आणि या सर्वांच्या सहकार्यानं आपण त्या भूमीमध्ये आज श्रावस्ती बुद्धविहार नावाचं विहार निर्माण केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध जयंतीच्या दिवशी आपण मोठ्या थाटामाटानं करत आहोत. कारण धम्म चळवळ ही काळाची गरज आहे. बुद्ध हा शांतीचा मार्ग दाखवणारे आहेत आणि ही चळवळ फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण व्हावी या उद्देशानं या चॅरिटेबल ट्रस्टच्या एकूण सदस्यांनी स्वतःच्या खर्चातून आत्ताचं जे विहार आहे ते निर्माण केलेलं आहे. भविष्यामध्ये आम्हाला याचं मोठ्या स्वरूपात वास्तू निर्माण करायची आहे, बौद्ध स्तूप निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी भविष्यामध्ये आम्ही लोकांचा सहभाग घेणार आहोत. परंतु आता आपण बुद्ध जयंती दिवशी जो लोकार्पण सोहळा करत आहोत त्याच्यासाठी जवळजवळ दहा लाख रुपये खर्च करून आपण ते विहार त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्या ठि त्या दिवशी आपण त्या ठिकाणी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांच्या शुभ हस्ते करणार आहोत. त्याचबरोबर बार्शी शहरामध्ये चारशे बावीस या ठिकाणी जे नालंदा बुद्ध विहार आहे, खरं म्हणजे बार्शी शहरामधली खंत अशी होती की इथं कुठल्या स्वरूपाची चळवळ निर्माण झाली नव्हती धम्माच्या अनुषंगानं. परंतु एक दोन वर्षापूर्वी चारशे बावीसला जे महानगर नगरपालिकेनं जे समाज मंदिर उभा केलेलं आहे ते समाज मंदिर काही चळवळीतल्या लोकांनी ताब्यात घेतलं, त्याची स्वच्छता करणं, त्याची डागडुजी करणं आणि तिथं पण फार मोठ्या प्रमाणात खर्च आपण सर्वांनी केलेला आहे. आणि बुद्ध जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी एक चाळीस हजाराची बुद्धमूर्ती आपण आणलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून त्या दिवशी आपण चार वाजता भव्य मिरवणुकीनं त्या मूर्तीची प्रतिष्ठापना नालंदा बुद्धविहार या ठिकाणी आपण करणार आहोत. त्या ठिकाणी ती मूर्ती पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांच्या शुभ हस्ते आपण ती त्याची प्रतिष्ठापना करणार आहोत. तेव्हा बार्शी शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांना माझी विनंती राहील की श्रावस्ती बुद्ध विहारचा लोकार्पण सोहळा सकाळी नऊ वाजता बुद्ध जयंती त्या दिवशी आपण लोक साजरा करत आहोत. तेव्हा माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्याचबरोबर त्याच दिवशी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहून या भव्य दिव्य निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग अपेक्षित आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी आपल्या पत्रकार बंधू बंधूंचं मी नालंदा बुद्ध विहार बार्शी तसेच प्रबुद्ध भारत चा चॅरिटेबल ट्रस्ट बार्शीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपण तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी भारतभूमीत जन्मलेले तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे सत्त्याऐंशीवी जयंती साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने बार्शी शहरामध्ये जे सामाजिक चळवळ आहे त्या सामाजिक चळवळीच्या माध्यमातून दोन्ही ठिकाणी आपण विविध कार्यक्रम घेत आहोत, ज्याच्यामध्ये नालंदा बुद्धविहार बार्शी हे जे चारशे बावीस या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. सायंकाळी चार वाजता मिरवणुकीच्या मार्गाने चारशे बावीसला आपण बुद्धमूर्ती घेऊन जाणार आहोत आणि चारशे बावीस या ठिकाणी बुद्धविहारामध्ये आदरणीय भंतेजी सुमेधजी नागसेन तगरभूमी धाराशिव यांच्या हस्ते ह्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता Chandak petrol pump, Kurduwadi road, Barshi या ठिकाणी त्याच्या पाठीमागं जी जागा घेतलेली आहे प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने, त्या एक एक जागेमध्ये सध्या आपण छोटंसं बुद्धविहार आणि भंतेजी निवासची व्यवस्था केलेली आहे. त्या बुद्धविहाराचं आपण लोकार्पण सोहळा आपल्या नाग ब भंते नागसेन यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता होणार आहे. सकाळी नऊ वाजता काही धर्मदायी व्यक्ती जे आहेत आपल्याकडे मदत करणारे, दान देणारे किंवा कार्यक्रमास सातत्याने प्रोत्साहन करणारे यांच्या छोटेखानी सत्कार करून पूज्य भंतेजी नागसेन यांचं धम्मदेसना होईल आणि धम्मदेसना झाल्यानंतर ना सकाळी साडे अकरा बारा वाजता आपल्याला त्या ठिकाणी भोजनदान देण्यात येणार आहे. ब भगवान गौतम बुद्ध यांचं जे काही अन्न होतं त्याच्यामध्ये भारतीय पद्धतीनुसार खिरीला खूप महत्त्व आहे, तर त्या दिवशी खीरदान हे आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. सर्व बार्शीतील तमाम नागरिकांना, बुद्धप्रेमी नागरिकांना मी याद्वारे विनंती करेन की श्रावस्ती बुद्धविहार चाणक पेट्रोल पंपाच्या पाठीमागे सकाळी नऊ वाजता ते बारा वाजेपर्यंत आणि नालंदा बुद्धविहार चारशे बावीस बार्शी या ठिकाणी जी काही मिरवणुकीच्या मार्गाने बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे त्या मिरवणुकीमध्ये संध्याकाळी चार वाजल्यापासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आपण सर्वांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून त्या मिरवणुकीमध्ये आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा अशी मी नालंदा बुद्धविहार तसेच श्रावस्ती बुद्धविहार बार्शी यांच्या वतीने आपणास सर्व नागरिकांना विनंती करत आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
सर्व पत्रकारांना सप्रेम नमस्कार. दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती बार्शी शहरात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. प्रथम जो कार्यक्रम आहे गुरुवार दिवशी सकाळचा, तो श्रावस्ती बुद्धविहार चांडक पेट्रोल पंपाजवळील विहारात बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना, धम्मदेशना, यानंतर भोजनदान डॉक्टर शशिकांत गायकवाड यांच्यातर्फे दिले जाणार आहे. तसेच दुपारी ठीक सायंकाळी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रथामध्ये सवाद्ये बँड पथकासह पांढरे शुभ्र सर्व बौद्ध उपासक उपासिका परिधान करून त्या ठिकाणाहून मूर्तीची मिरवणूक वाजत गाजत सवाद्य निघणार आहे. बार्शी शहरामध्ये या मूर्तीची जी स्थापना होणार आहे ती मूर्ती सर्व श्रद्धावान धम्मदाते बौद्ध उपासक उपासिकाकडून श्रमाच्या पैशातून मिळालेल्या पैशातून ही मूर्ती नालंदा बुद्धविहार बार्शीसाठी आणलेली आहे. ही विशेष बाब. फक्त नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचं, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टचं, धम्मसहारा ग्रुपचं, नालंदा बुद्धविहारा आणि पुरोगामी विचारमंच, संत रमाबाई महिला मंडळांचं एवढंच योगदान आहे की हे झटण्यासाठी, काम करण्यासाठी एकत्र येऊन हे दोन्हीही विहारासाठी सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. ठीक साडेसहा वाजता ते सात वाजता मिरवणूक येणार आहे. मिरवणुकीचा मार्ग राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, हंडे गल्ली, भीमनगर चौक, बा नगर पा बाबासाहेब आंबेडकरांची भीमनगरमधील कमान, नंतर फ्लावर मार्केटपासून भगवंताच्या मंदिराच्या अलीकडच्या बाजूने पिंपरकर चौक, पिंपरकर चौक ते इकिर्याईचा मंदिराचा चौक, त्या पाठीमागून चारशे बावीसच्या रोडनी या मूर्तीचं वाजत गाजत मिरवणूक होणार आहे. तरी सर्व बार्शी शहर, बार्शी तालुक्यातील तमाम बंधू भगिनींना, बौद्ध उपासक उपासिकांना मी प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट व नालंदा बुद्ध नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं कळकळीची, नम्रतेची आणि आग्रहाची विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे. प्रमुख पाहुणे मूर्ती प्रतिष्ठापनेच्या वेळी विहारात बार्शी शहराचे नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी चव्हाण साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत व पूज्य भंती नागसेन यांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. नंतर भोजनदानाचा कार्यक्रम होणार आहे. या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि धम्मासाठी काम करावे ही नम्र विनंती. जय भीम.